नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर, तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार दोन लाख पंचवीस हजार प्रतिहेक्टरी. तर शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर चला शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खूपच आनंदाची बातमी आहे. सरकारने पंचावन्न टक्के पीक विमा मंजूर केला आहे. याचा अर्थ असा की ज्या शेतकऱ्यांचे पीक खराब झाले आहे त्यांना आता पैसे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही महिन्यापासून अनेक जिल्ह्या शेतकऱ्यांनी तक्रार केली होती की त्यांना विमा मिळत नाही. काही शेतकऱ्यांनी आंदोलन देखील केले होते. निवडणुकीच्या वेळी काही पक्षांनी वच वचन दिले होते की हो भेटणार आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, हे शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा दिला जाईल. आता हे वचन पूर्ण झालेलं आहे. ही योजना रा महाराष्ट्र चौतीस जिल्ह्यांमध्ये लागू होणार आहे. यामध्ये हिंगोली, नांदेड, यवतमाळ, अकोला, अमरावती, नंदुरबार यासारख्या जिल्ह्याचा समावेश आहे. या योजनेत शेतकऱ्यांना हेक्टरी बारा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत मिळणार आहेत. पैसे किती मिळणार आहे हे शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीवर अवलंबून आहे असेल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झाले आहेत त्यांना जास्तीत जास्त पैसे मिळणार आहे. पण लक्षात ठेवा, हे पैसे मिळविण्यासाठी तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक असणं खूपच गरजेचे आहे. जर खाते लिंक नसेल तर पैसे मिळणार नाहीत. आधार लिंक नसल्या नसल्यास काय करावे? तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांचं बँक खातं अजून आधारशी जोडलेलं नाही. अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जवळच्या बँकेत जाऊन हे काम करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, तसेच खाते कुठल्या बँकेत आहे आणि आधार जोडले आहे की नाही हेही तपासा. पात्रता आणि अर्ज कसा करायचा? ज्या शेतकऱ्यांनी कापूस, तांदूळ किंवा इतर पीक घेल आहे घेतलेले आहे आणि त्यांना नुकसान झाले आहे ते पात्र आहेत. नुकसान भरपाई मिळण्यासाठी अर्ज करावा लागेल. अर्ज वेळेवर भरावा आणि योग्य कागदपत्रे जोडावी. सरकारने सांगितले आहे की मिळालेली रक्कम फक्त शेतीसाठीच वापरावी. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेतून लाभ घ्यायचा असेल तर खालील गोष्टी नक्की लक्षात ठेवा. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक असेल असलं पाहिजे. नुकसान भरपाई फक्त शेतकऱ्यांच शेतकऱ्यांसाठीच वापरा. पात्रता शेतीसाठीच वापरा. पात्रता तपासा आणि योग्य वेळी अर्ज भरा. जिल्हा किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क ठेवा. पंचावन्न टक्के पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. सरकारकडून पुढील काळात आणखी खत मदत मिळेल अशी अपेक्षा आहे. यामुळे तुम्ही तुमच्या हक्कासाठी जागरूक राहा आणि शेतीत नेहमी करत शेती नेहमी करत राहा. आता तुमच्या नेहमीच्या नेहमीचे फळं तु मिळण्याच्या मिळण्याची वेळ आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.